राज्यात नुकत्याच झालेल्या पावसात ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना राष्ट्रीय आपत्ती निवारण प्राधिकरणाच्या निकषानुसार नुकसान भरपाई देण्याच्या प्रस्तावाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर ते बातमीदारांशी बोलत होते.
महाराष्ट्रातल्या पिकाचं जे नुकसान झालं आहे, घर पडलेले आहेत, काही मोठ्या प्रमाणात जे नुकसान झालं आहे, या सर्व नुकसानग्रस्तांना, शेतकऱ्यांना केंद्र शासनाच्या आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या जे काही मदतीचे नॉर्म्स आहे आणि राज्याचे जे मदतीचे नॉर्म्स आहेत त्याप्रमाणे तातडीने माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेशित केलं आहे सर्व कलेक्टर आणि सर्व विभागाला की हे नुकसान भरपाई तातडीने द्यावी.
राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतजमिनीच्या वाटणीपत्राच्या कागदपत्रांना लागणारी नोंदणी फी माफ करण्याचा निर्णय घेण्यात आला. तसंच इचलकरंजी आणि जालना महानगरपालिकांना वस्तू आणि सेवा कर भरपाईपोटी अनुदान देण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्राथमिक शाळांमध्ये संचालक नियुक्तीच्या सुधारित धोरणालाही मंजुरी देण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 11 वर्षांच्या कारकिर्दीत प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटावा असे आमूलाग्र बदल झाले आहेत, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत माधवबाग इथल्या लक्ष्मीनारायण मंदिराच्या 150व्या वर्धापन दिन समारंभात बोलत होते. 2024पर्यंत देश विकसित करण्याचा संकल्प केला आहे. त्यांच्या राजकीय इच्छाशक्तीला जनतेच्या सहकार्याची जोड मिळाली तर आपण विकसित भारताचं उद्दिष्ट निश्चित पूर्ण करू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ऑपरेशन सिंदूरमधून सैनिकांनी भारताच्या मातृशक्तीचं महत्त्व जगाला सांगितलं.